आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
झेडपीच्या सामान्य प्रशासन विभागातील सहाय्यक प्रशासन अधिकारी अनिल जगताप यांच्या गैरकारभाराची आणि मालमत्तेची चौकशी करण्यासाठी महाराष्ट्र राज्य कामगार सुरक्षा दलाचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ चंद्रशहा बेळ्ळेनवरू यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे मागणी केली आहे. विभागीय आयुक्तांची मान्यता न घेताच काही कर्मचाऱ्यांच्या बदल्या सामान्य प्रशासन विभागाकडून केल्या आहेत. ग्रामविकासच्या शासन निर्णयानुसार प्रत्येक कर्मचाऱ्यांची तीन वर्ष पूर्ण झाल्यानंतर कार्यासन बदल करणे आणि प्रत्येक पाच वर्षानंतर विभाग बदलणे गरजेचे असताना अशी कार्यवाही करण्यात आलेली नाही. अनेक चांगल्या विभागात आणि कार्यसेनाकडे अनेक चांगल्या विभागात व कार्यासनाकडे मागासवर्गीय कर्मचाऱ्यांची नियुक्ती न करता डावलले आहे. पदोन्नती न देणे, दिव्यांग कर्मचाऱ्यांची ज्येष्ठता यादी प्रसिद्ध न करणे, कालबद्ध पदोन्नती न देणे यामुळे जगताप, अधीक्षक सचिन साळुंखे, नागेश धोत्रे, कार्यासन अधिकारी महेश केंद्रे, सीईओ, अतिरिक्त सीईओ यांचे स्वीय सहाय्यक सुधाकर माने देशमुख, सचिन घोडके यांची लाय डिटेक्टर टेस्ट करावी आणि असे न केल्यास आठ जानेवारीपासून बेमुदत आमरण उपोषणाचा इशारा बेळ्ळेनवरू यांनी दिला आहे.